नमस्कार, बाळूमामाचे दर्शन या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्व बाळूमामाच्या भक्तांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज मी भाऊ बहीण म्हणजेच भाऊबीज याच्याबद्दल दिवाळीचे महत्त्व काय आहे ते मी तुम्हाला आज या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. ठीक आहे, तर चांगभलं चांगभलं श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांगभलं. मित्रांनो, दिवाळीत प्रत्येक सणाला स्वतःचे असे वेगवेगळे महत्त्व असते. तसेच दिवाळीत भाऊ बहिणीला विशेष आकर्षक असतं, लक्षात ठेवा. ते म्हणजे भाऊबीजेचं दिवाळीची समाप्तीच असते, लक्षात ठेवा. भाऊबीजेने होते दिवाळीची समाप्ती. बहीण भावाच्या अतूट नात्याचा गोडवा सांगणारा हा सण देशभरात मोठ्या उत्सवात साजरा केला जातो. भाऊबीज हा सण हिंदू सणामधील महत्त्वाच्या सणांपैकी एक मानला जात आहे. भाऊबीजेला धार्मिक महत्त्व प्राप्त झाले आहे. शास्त्रानुसार कार्तिक महिन्यातील शुक्ल पक्षातील द्वितीया तिथीला भाऊबीज साजरी केली जाते. भक्तांनो, भाऊबीजेच्या दिवशी मृत्यूचा देव म्हणजेच यमराज आपली बहीण यमुना हिच्याकडे गेला होता अशी आख्यायिका आहे. यमराज आपल्या बहिणीकडे गेल्यानंतर तिने आपल्या जेवे घालून त्याचे औक्षण केले आणि यमराजाच्या सुखी आयुष्यासाठी प्रार्थना देखील केली होती. यावेळी प्रसन्न होऊन यमराजाने बहीण यमुनाला वरदान मागण्यास सांगितलं होतं. भक्तांनो, त्यावेळी त्यांची बहीण यमुना म्हणाली की तू दरवर्षी या दिवशी माझ्या घरी ये. शिवाय या दिवशी जी बहीण आपल्या भावाला औक्षण करेल ते तुला कधीच घाबरणार नाही. लक्षात ठेवा, ही गोष्ट लक्षात ठेवा भक्तांनो. यमराजाने बहिणीच्या मागण्यानुसार तिला वरदान दिले. याच दिवसापासून भाऊबीज उत्सवाला सुरुवात झाली आहे असे देखील सांगितले जाते भक्तांनो. त्यामुळे या दिवसाला यमद्वितीया असे देखील म्हटले जाते भक्तांनो. दिवाळीची सांगता म्हणजे दिवाळीमधील सगळ्यात शेवटचा दिवस म्हणून आपण भाऊबीज साजरी करत असतो. रक्षाबंधन इतकंच महत्त्व भाऊबीजेला असे आहे. बहीण भावाच्या प्रेमाच्या अतूट नात्यांचा हा संबंध असतो भक्तांनो. चांगभलं बाळूमामाच्या नावानं चांगभलं, कमेंटमध्ये बाळूमामाच्या नावानं चांगभलं लिहा. त्यांच्या नात्यामध्ये गोडवा टिकून राहण्यासाठी आपण भाऊबीज साजरी करत असतो. दिवाळीतील प्रत्येक सणामध्ये प्रत्येक हे वेगवेगळे असतात, लक्षात ठेवा. तर भाऊबीजेचा शुभ मुहूर्त, तर यावर्षी कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षातील द्वितीय तिथीची सुरुवात बुधवार म्हणजेच आज भक्तांनो, बुधवार म्हणजेच आज 22 ऑक्टोबर रोजी रात्री 8:16 वाजता होईल.
आणि 23 ऑक्टोबर रोजी गुरुवार रात्री 10 वाजून 46 मिनिटापर्यंत चालेल. त्यामुळे भाऊबीज दिवशी 23 ऑक्टोबर रोजी गुरुवार रात्री म्हणजेच आज 10 वाजून 46 मिनिटांनी हा मुहूर्त संपणार आहे. त्यामुळे तुमच्या भावाला भक्तांनो ओवाळण्यासाठी, बहिणींनो, माझ्या प्रिय बहिणींनो, तुमच्या भावाला ओवाळण्यासाठी पूजेची सर्वोत्तम वेळ दुपारी 1 वाजून 13 मिनिटं ते दुपारी 3 वाजून 28 मिनिटांपर्यंत आहे. दिवाळीतील प्रत्येक दिवसाचे महत्त्व हे वेगवेगळे असतं. त्यामुळे प्रत्येक दिवशी काही खास आणि प्रभावी उपायसुद्धा केले जातात. असे खास आणि महत्त्वाच्या दिवशी बहिणीने भावाच्या दीर्घायुष्यासाठी, प्रगतीसाठी कोणते उपाय करावेत, भाऊबीजेच्या औक्षणामध्ये कोणत्या गोष्टी असल्या पाहिजेत जेणेकरून औक्षणाचा संपूर्ण फळ आपल्याला मिळेल. त्याचबरोबर जर बहिणीला भाऊबीज भाऊ नसेल किंवा भावाला बहीण नसेल तर आपण काय केले पाहिजे, अशी संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ बघताना शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनचे बटन दाबा. व्हिडिओला एक लाईक नक्की करा. कमेंटमध्ये श्री बाळूमामाच्या नावानं चांगलं हे नक्की लिहा. ठीक आहे, खरं तर चला आपण पाहूया. खरं तर भाऊबीजेचा दिवस हा असा असतो की बहीण भावामध्ये रुसवे फुगवे असले तरीही ते सगळे विसरून जातात. तुम्हाला भाऊबीजेचा क्षण जो आहे, दिवस जो आहे तो साजरा करायचा असतो. आपल्या भावाचं औक्षण करायचं आहे. कारण भाऊबीजेला यमद्वितीया असं सुद्धा म्हटलं जातं. यमाच्या तावडीतून सोडवण्यासाठी म्हणजेच अपमृत्यू टाळण्यासाठी, यमापासून बचाव होण्यासाठी प्रत्येक बहीण आपल्या भावाचा औक्षण करत असते. प्रत्येक स्त्री, प्रत्येक मुलगी आपल्या भावाला आपल्या घरी बोलावून ओवाळत असते. यमदेवतेकडे प्रार्थना करत असते की आपल्या भावाचे अकाली मृत्यूपासून, यमदेवतापासून रक्षण व्हावे, आपल्या भावांची भावाला सगळ्या प्रकारचे सुख समृद्धी लावावी. यासाठी बहीण जी आहे ती आपल्या घरी कधी कधी भावाला बोलवते किंवा बहीण पण भावाकडे जात असते. भक्तांनो, अपमृत्यूपासून संरक्षणासाठी, भावाच्या आयुष्यामध्ये त्यांची भरपूर प्रगती होण्यासाठी आपण हा सण साजरा करत असतो. आता सगळ्यात पहिले म्हणजे बघा, जर बहिणीला भाऊ नसेल तर त्या दिवशी बहीण आपल्या एखाद्या लांबचा भाऊ असेल किंवा मानलेला भाऊ असेल त्याच्या औक्षण करत असते, लक्षात ठेवा. ते पण शक्य नसेल तर बहीण चंद्राला आपण भाऊ मानून त्या चंद्राला ओवाळू शकतात. संध्याकाळी जेव्हा चंद्र आकाशामध्ये दिसतो तेव्हा चंद्राकडे बघून जसं आपण कोजागिरी पौर्णिमेला हळद कुंकू अक्षता अर्पण करतो, दिव्याने ओवाळतो, तर त्याचप्रमाणे चंद्राला अर्ध्या द्यायचा आहे. दिवा लक्षात ठेवा, अगरबत्तीने ओवाळायचा आहे.
तर चंद्रसुद्धा आपल्या भावाप्रमाणे आहे. बहिणींना, सगळ्या बहिणींना लक्षात ठेवा. तर त्यामुळे तर समजा तुम्हाला सक्का भाऊ नसेल तर मावस भाऊ, चुलत भाऊ कोणीतरी आपल्या आयुष्यामध्ये एक असा भावाप्रमाणे असतो, जो नेहमी आपल्या रक्षणासाठी आपल्या मागे खंबीरपणे उभा असतो. तर अशा भावाला तुम्ही ओवाळू शकता आणि तोही नसेल तर तुम्ही चंद्राला ओवाळू शकता. आणि जर समजा भावाला सखी बहीण नसेल किंवा आपल्या मावस बहीण, चुलत बहीण असते, आते बहीण असते, मामे बहीण असते, ह्यासुद्धा असतात. आणि मानलेली बहीण असेल एखादी स्त्री आपल्या आयुष्यामध्ये किंवा मुलगी जिला आपण बहिणीप्रमाणे अगदी म्हणजेच सगळं काही तीच बहिणीप्रमाणे तीच संरक्षण करत असते, लक्षात ठेवा. तिच्यामध्ये बहिणीप्रमाणे आपण जीव लावलेला असतो, तिच्याकडून तुम्ही औक्षण करून घेऊ शकता किंवा तुम्ही मानलेल्या बहिणीकडून तुम्ही ओवाळून घेऊ शकता. तर असा हा बहीण भावाच्या अमरप्रेमाचा जिव्हाळ्याचा दिवाळीतला सर्वोत्तम दिवस म्हणजे भाऊबीज. ठीक आहे. तर अशा दिवशी भाऊबीज कशी साजरी करावी? तर शस्त्रशुद्ध पद्धतीने भाऊबीजेला बहिणीने भावाला उटणं लावून आंघोळ घालायची आहे. त्यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करून भावाला पाटावर बसवायचं आहे. पाटाभोवती छान रांगोळी काढायची आहे किंवा तुम्ही काही आसन ठेवू शकता आणि त्या पाटाभोवती छान सुंदर अशी रांगोळी काढायची आहे. त्यानंतर ओवाळणीसाठी जे आपण ताट तयार करणार आहोत त्या ताटामध्ये कोणत्या वस्तू असावेत ते पहा. अष्टगंध, हळद, कुंकू, अक्षदा, फुल, सुपारी, नाणे, सोन्याची काहीतरी एक वस्तू जसे की अंगठी म्हणू शकता तुम्ही, आणि मिठाई, काहीतरी गोड पदार्थ, यासोबत कणकेचे दिवे. या दिवाळीच्या सगळ्या दिवसामध्ये कणकेच्या दिव्यांचा खूप महत्त्व असतात. ठीक आहे. तर गव्हाच्या पिठाचा दिवा, त्याच्यामध्ये पीठ नाही, किंचितचे हळद टाकायचे आहे आणि 2 मुटके जे की गव्हाच्या कणकेपासून बनवले जातात. बहिणींना पण ओवाळताना आसनावर उभं राहायचं आहे. तर कणकेच्या दिव्यांचे या दिवशी आपल्याला भावाचं औक्षण करायचं आहे. तर औक्षण कसं करायचं आहे तर पहा, भावाचं औक्षण पण मी अगोदर भावाला प्रथम डोक्यावर टोपी घालायचे सांगायचे आहे किंवा डोक्यावर रुमाल ठेवायचा आहे. औक्षण करताना सर्वात भक्तांना औक्षण करताना सर्वात अगोदर कपाळाला अष्टगंध किंवा हळदी कुंकू आणि अक्षदा लावायच्या आहेत. अक्षदाचा तांदळाचा एक तरी दाणा कपाळाला चिटकवायचा आहे. त्यानंतर पहा, एक सुपारी, 1 रुपयाचं नाणं आणि सोनं हे भावाच्या कपाळाला स्पर्श करायचा आहे, ओवाळायचं आहे. भक्तांनो, बहिणींनो लक्षात ठेवा, म्हणजे घड्याळाच्या काट्याप्रमाणे तुम्हाला गोलाकार फिरवून परत ताटाला स्पर्श असं तुम्हाला 3 वेळेस करायचं आहे. आणि त्यानंतर आपण जे कणकेचा दिवा ताटामध्ये ठेवलेला आहे त्या कणकेच्या दिवांनी आपल्याला भावाला ओवाळायचं आहे, लक्षात ठेवा बहिणींनो. सगळ्यात महत्त्वाचं मी बहिणींना सांगत आहे, बहिणींना ओवाळायचं आहे, लक्षात ठेवा. आणि यमदेवाला प्रार्थना करायची आहे. औक्षण करून झाल्यानंतर जर बहीण मोठी असेल तर भाऊ बहिणीचे पाया पडतो, म्हणजे नमस्कार करतो, आणि भाऊ मोठा असेल तर बहीण भावाच्या पाया पडते. तर अशा बहीण भावाच्या आनंदाचा तो क्षण भाऊबीज हा पार पाडला जातो. महत्त्वाचं म्हणजे यमराजाच्या पाशातून मुक्ती मिळवण्यासाठी आपण या दिवशी भाऊबीजेच्या दिवशी भावाची ओवाळणी करत असतो आणि भावाने सुद्धा आपल्या बहिणीला काहीतरी गिफ्ट द्यायचं असतं. तुम्ही ओवाळणीच्या ताटात कमीत कमी 11 रुपये, 21 रुपये टाकायचे आहेत. जर तुम्ही काही भेटवस्तू देणार असाल तर पण ओवाळणीच्या ताटामध्ये नेहमी कधी पण लक्षात ठेवा की कोणी कधी ओवाळलं तर आपल्या यशा शक्तीने 11 रुपये, 21 रुपये आपल्याला ओवाळणीच्या ताटामध्ये टाकायचं आहे. ओवाळणीचे ताट असं कधीही रिकामे जाऊन देऊ नये असं म्हणतात. म्हणून जरी भावाने बहिणीला काही मोठं गिफ्ट जरी आणलं असेल तरीही ओवाळणीचे ताट रिकामं जाऊ देऊ नये. आणि पहा, भाऊबीज नेहमीच्या भावाने दिलं पाहिजे, लक्षात ठेवा. भाऊबीज नेहमीच भावाने दिलं जा पाहिजे भेटवस्तू, असं काही नाही. बहिणी पण काहीतरी कर्तव्य असतं, लक्षात ठेवलं पाहिजे बहिणींनी सुद्धा. तर सगळ्यात महत्त्वाचा औक्षण झाल्यानंतर प्रत्येक बहिणीने आपल्या भावाला नारळ आणि कारगोटा म्हणजेच एक साधा केसरासहित नारळ द्यायचा आहे आणि त्याला वरती काळा किंवा लाल करगोटा म्हणजेच काळा धागा किंवा कलाव्याचा धागा बांधून तो भावाला द्यायचा आहे. भक्तांनो, माझ्या प्रिय बहिणींना सांगणं आहे, ज्यात भावाच्या दीर्घायुष्यासाठी शुभेच्छा आणि प्रेम असते. नारळ देणं हे देखील महत्त्वाचा मानला जात आहे, कारण त्यामुळे भावाला आरोग्य आणि दीर्घायुष्य लाभते असे मानले जाते भक्तांनो. बाकी तुमच्या इच्छेने आपापल्या भावाला तुम्ही काही गिफ्ट देऊ शकता, भेटवस्तू देऊ शकता. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा नारळ ज्याला कारगोटा बांधलेला असतो, हा नारळ देणे सर्वात महत्त्वाचं असतं. अशाच प्रकारचे व्हिडिओ भाऊबीज सण जो आहे साजरा करायचा असतो. हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करून बेल आयकचं बटन दाबा. ठीक आहे, तर चांग भलं, चांग भलं, चांग भलं. श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं. सर्वांना माझ्याकडून भाऊबीजेच्या हार्दिक शुभेच्छा.